अंधाराचा फायदा घेऊन रात्रीच्या वेळेस नैसर्गिक नाल्यांमध्ये बेकायदेशीररित्या घातक रासायनिक केमिकल सोडण्यासाठी जाणारा टँकर बोईसर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. बोईसर खैरापाडा पोलीस चौकीसमोरून घातक केमिकलची वाहतूक करणारा टँकर पोलिसांनी ताब्यात घेतला असून यानंतर या घातक केमिकलचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. बोईसर तारापूर MIDC प्रक्रिया न करताच मोठ्या प्रमाणावर घातक रासायनिक सांडपाणी रात्रीच्या सुमारास खुल्लेआम परिसरात नैसर्गिक नाले आणि शेतांमध्ये सोडलं जात असल्याने परिसरातील नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असल्याचं वारंवार समोर येत आहे. MH 04 DS 9628 हा टँकर सध्या पोलिसांनी ताब्यात घेतला असून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नेमकी काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं म्हणजे गेल्या काही वर्षांपासून बोईसर तारापूर MIDCमध्ये असलेल्या कंपन्यांचे घातक रसायनद्रव्य MIDC परिसरातील नैसर्गिक नाल्यामध्ये आणि शेतामध्ये रात्रीच्या दरम्यान केमिकल माफियांकडून सोडत असल्याच्या घटना अनेक वेळा समोर आल्या आहेत. अशा घटना रोखण्यासाठी प्रशासन कोणते कडक पाऊल उचलते याकडे देखील सर्वांचे लक्ष लागले आहे.